Lok Sabha निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील मतदानाला आता 4 दिवस राहिले आहेत, परंतु महायुतीमधील 8 जागांवर निर्णय झालेला नाहीये. काही ठिकाणी भाजपा आणि शिवसेनेवर एकमत होऊ शकलं नाही, परंतु जी जागा शिवसेनेला मिळणार आहे त्या ठिकाणी उमेदवार जाहीर होऊ शकले नाहीत. त्यात छत्रपती संभाजीनगर लोकसभेसाठी शिवसेना आणि भाजपाकडून 3 नावं चर्चेत आहेत. त्यातील मराठा आंदोलक विनोद पाटील यांनी छत्रपती संभाजीनगर विमानतळावर जाऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. त्यावेळी दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सोमवारी बुलढाणा येथून मुंबईकडे रवाना होताना छत्रपती संभाजीनगर विमानतळावर आले होते. छत्रपती संभाजीनगर लोकसभेसाठी उत्सुक असलेले विनोद पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं स्वागत केलं. यावेळी विनोद पाटील समर्थकांनी हमारा खासदार कैसा हो, विनोद पाटील जैसा हो च्या घोषणा दिल्या. एक प्रकारे विनोद पाटील यांनी या ठिकाणी शक्ती प्रदर्शनच केलं. संभाजीनगरमधून मंत्री संदीपान भुमरे आणि भाजपा नेते भागवत कराड यांची नावं चर्चेत आहेत, परंतु छत्रपती संभाजीनगरची जागा शिवसेनेलाच मिळण्याची शक्यता आहे. ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन, metronews.